आवाज आहे लांब जा. जिल्हा प्राथमिक शाळा काळवस्ती, केंद्र वाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेच्या वतीने पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती, पाचवी सैनिक school live plus recorded batch घेऊन आलो होतो. बॅचचे वैशिष्ट्य कोणतं दररोज लाईव्ह लेक्चर तुम्हाला पाहायला मिळेल. परीक्षेच्या आधी सराव संच तुम्हाला उपलब्ध करून दिले जाईल. रेकॉर्डेड स्वरूपातील व्हिडिओ फेसबुक आणि युट्यूबवरती तुम्हाला पाहता येतील. प्रत्येक घटकावर जास्तीत जास्त सराव टेस्ट तुम्हाला उपलब्ध होतील. तुम्ही सोडवलेल्या सराव टेस्टचा निकाल तुमच्यासोबत तुमचे शिक्षक, नातेवाईक पाहणार आहेत. पहा, पी डी एफ स्वरूपातील नोट्स तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिले जातील. संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याचे आम्ही आमच्या शाळेच्या वतीने आम्ही देत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, चला, अशा प्रकारे क्लासेसची फी बाजारामध्ये पाच हजार ते पंचवीस हजार आहे, परंतु आमच्या शाळेच्या वतीने हा सर्व अभ्यासक्रम अगदी विनामूल्य फ्री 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 तुमच्यापर्यंत घेऊन येत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी चला, तुम्हाला कोणत्याही प्रकारची फीस घेतली जाणार नाही. चला, या ठिकाणी आजची लाईव्ह तासिका आपण बुद्धिमत्ता या विषयासाठी घेत आहोत. पहा, या ठिकाणी प्रत्येक घटकावर जास्तीत जास्त सराव टेस्ट म्हणजे तुम्हाला तीस प्लस सराव टेस्ट या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. पी डी एफ स्वरूपातील नोट्स उपलब्ध होणार आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी तीनशे प्लस सराव टेस्ट आणि तीनशे प्लस लाईव्ह तासिका तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. त्याचे तीन हजार प्रश्नांचा सराव या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो तुमचा होणार आहे. सर्व सराव टेस्ट तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती मिळणार आहे. टेलिग्राम चॅनल Join करा. पहा, या ठिकाणी आज आपण घेत असलेली तासिका पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती, पाचवी सैनिक स्कूल, आठवी एन एम एम एस, त्याचबरोबर मंथन, प्रज्ञाशोध, junior I S, M T S, B T S, R T S या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त आहे. पहा, आजचा आपला घटक आहे सर जुळणारी आकृती, तंतोतंत जुळणारी आकृती. प्रश्न क्रमांक चाचणी क्रमांक सतरा मधील दहा प्रश्नांचा आपण या ठिकाणी सराव करणार आहोत. अद्याप व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसेल तर व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी मी सोमनाथ सोनवणे आजच्या लाईव्ह तासिकेमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. चला, प्रश्न पहिला तुमच्यासाठी स्क्रीनवरती पहा. प्रश्न पहिला तुमच्यासाठी स्क्रीनवरती अगदी तंतोतंत जुळणारी आकृती, बरोबर आकृती या ठिकाणी चॅटबॉक्समध्ये उत्तर टाईप करा. तंतोतंत आकृती, मिळते जुळते आकृती, अगदी बरोबर आकृती. क्षितिजा खाडे डी उत्तर, भागवत सानप डी, तनुष्का सार्थक विराज डी उत्तर, प्रशांत सानप डी उत्तर. चला, जे जॉईन नाही त्यांना फोन करून जॉईन करा. विवान सोहम मनवे डी उत्तर, आदित्य सानप डी उत्तर. चला, पहिल्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर येत आहे, खूप छान. यशस्वी पवार डी उत्तर. चला, जे जॉईन नाही त्यांना जॉईन करायला सांगा. ऐश्वर्या जॉईन नाहीये, श्रेया जॉईन नाहीये. चला, जे जॉईन नाही त्यांना फोन करून जॉईन करून घ्या विद्यार्थी मित्रांनो. चला, या ठिकाणी पहा, पहिल्या आकृतीतील जर पाहिला तर एक डोळा खाली, दुसरा डोळा वर, त्यामुळे ए आकृती चुकीची. बी आकृतीकडे आपण पाहिलं तर चेहऱ्याचा तोंड वरच्या बाजूला आहे, त्यामुळे बी आकृती चुकीची. सी आकृतीमध्ये तोंडाचा आकार बदलला आहे म्हणून सी आकृती चुकीची. डी आकृतीतील अगदी सर्व कोना तंतोतंत जुळत आहेत, त्यामुळे डी उत्तर अगदी बरोबर. पहिल्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर. चला, अक्षदा सानप, सृष्टी दंड डी उत्तर. पहिल्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर विद्यार्थी मित्रांनो. चला, या ठिकाणी दुसरा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती, दुसरा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. चला, तीन आकृतीवरती चुकीची फुल्ली मारा, एक आकृती अगदी तंतोतंत शिल्लक राहील. पहा, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर तुमच्या तुम्हाला अपेक्षित. दुसरा प्रश्न, क्षितिजा खाडे, यशस्वी भवर, भागवत सानप, सोहम मोनवे, सेफ, त्याचबरोबर आदित्य सानप, प्रशांत सानप, सी उत्तर, सर्वांचं सी उत्तर. सृष्टी गंधाळ, तनुष्का सार्थक, विराज सी उत्तर. अभिनंदन तुमचं. पहा, या ठिकाणी ए आकृतीमधील रेष चुकीची, त्यामुळे हे पर्याय चुकीचा. बी आकृती आपल्याला या ठिकाणी या रेषा चुकीची आहे, वरची रेष चुकीची आहे.
बी पर्याय चुकीचा. त्याचबरोबर सी आकृतीकडे जर पाहिलं आपण बारकाईने तर सी आकृतीच्या तिन्ही कडीच्या रेषा अगदी बरोबर. आणि आपण डी आकृतीकडे पाहिलं तर मित्रांनो डी आकृतीतील एक रेष चुकीची, त्यामुळे डी आकृती चुकीची. या ठिकाणी सी उत्तर अगदी बरोबर. दुसऱ्या प्रश्नाचं सी उत्तर सर्वांचंच, अक्षता सानप सी उत्तर. चला सी उत्तर देणाऱ्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन, कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही. दुसऱ्या प्रश्नाचं सी उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन. चला प्रश्न तिसरा तुमच्यासाठी स्क्रीनवर. प्रश्न तिसरा तुमच्यासाठी स्क्रीनवरती, काळजीपूर्वक पहा. क्षितिजा खाडे हे उत्तर, यशस्वी बरोबर हे उत्तर, सोहम वनवे हे उत्तर. कृष्णा खाडे जॉईन नाही का? कृष्णाला फोन करा. कृष्णा खाडे, आदित्य सानप हे उत्तर, आराध्य कुंभार हे उत्तर, अक्षता सानप हे उत्तर, सृष्टी गंधा से हे उत्तर. चला तिसऱ्या प्रश्नाचं हे उत्तर येतंय. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी या आकृतीच्या चारही कोपऱ्याच्या खुणा अगदी तंतोतंत जुळत आहेत, परंतु बी आकृतीकडे आपण बारकाईने पाहिलं तर या ठिकाणी बाणाची दिशा आली, त्यामुळे बी आकृती चुकीची. सी आकृतीमध्ये या ठिकाणी गोल आलेला आहे, त्यामुळे सी आकृती चुकीची. डी आकृतीमध्ये आपण बारकाईने पाहिलं तर या ठिकाणी गोल आहे आणि दुसऱ्या ठिकाणी बाण आहे, त्यामुळे डी आकृती चुकीची. आपली योग्य आकृती आहे ए पर्याय. तिसऱ्या प्रश्नाचं ए उत्तर देणाऱ्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. ला सृष्टी गंधा से भागवत सानप हे उत्तर. कृष्णा खाडे जॉईन नाहीये. कृष्णा खाडे, प्रदीप सानप, कृष्णा खाडे, प्रदीप सानप, कृष्णा सानप जॉईन नाही, त्यांना फोन करा. चला चौथा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती, जुळणारी आकृती शोधा. सृष्टी गंधा बी उत्तर, यशस्वी भवर बी उत्तर, आराध्य कुंभार बी, सोहम मुनवे बी, प्रशांत सानप बी, आदित्य अशोक सानप बी उत्तर, तनुष्का सार्थक विराज बी उत्तर. चला सेफ बी उत्तर, भागवत सानप बी उत्तर. चला कृष्णा जॉईन नाही का? कृष्णा, ऐश्वर्या, श्रेया, मिठ्या, आसावरी, चला या ठिकाणी ए पर्यायाकडे आपण बारकाईने पाहिले विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणची आकृती आपल्याला जुळत नाही, त्यामुळे हे उत्तर गेलं. बी उत्तर जर पाहिलं आपल्याला तर बी उत्तराच्या चारही कोपरे अगदी तंतोतंत दिसत आहेत, परंतु डी सी उत्तराकडे पाहिलं आपण तर सी उत्तरातील हा कोपरा जुळत नाही. आणि डी उत्तराकडे पाहिलं आपण डी प्रश्न आकृतीकडे तर वरील कोन आपल्याला मिळता जुळता नाही या ठिकाणी, त्यामुळं डी उत्तर पहा या ठिकाणी एकच कोन मिळता जुळता नाही तो हा आहे, त्यामुळं डी उत्तर हे चुकीचं. या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय बी. आणि चौथ्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर या ठिकाणी अक्षरा सानप, पूनम सानप बी उत्तर. खूप छान, अभिनंदन तुमचं, कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही. चला या ठिकाणी पाचवा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवर. या ठिकाणीच आपला रेंज गेली होती बा, बऱ्याच वेळा पाचव्या प्रश्नालाच आपली रेंज गेली होती. चला योग्य उत्तर टाईप करा. जुळणारी आकृती, तंतोतंत जुळणारी आकृती. प्रश्न पाचवा, सृष्टी वेंदाव, क्षितिजा खाडे, यशस्वी भवर, आनंद कुंभार, आदित्य सानप, पूनम कर्डिले सी उत्तर. चला सर्वांचं सी उत्तर, खूप छान. प्रशांत सानप सेब, अक्षता सानप सी उत्तर. चला एकदा बघा, तीन आकृतीवरती फुलल्या मारा, एक आकृती शिल्लक राहील, त्याचं उत्तर चॅट बॉक्समध्ये टाईप करा. सोहम मनवे सी उत्तर, तनुष्का सार्थक विराज सी उत्तर. चला सर्वांचं उत्तर आलंय, खूप छान, अभिनंदन तुमचं, कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही. पहा ए आकृतीत पाहिलं तर आपल्याला या ठिकाणी गुणिलेचं चिन्ह अपेक्षित होतं, ए उत्तर चुकलं. बी आकृतीमध्ये या ठिकाणी आपल्याला बेरजेचं चिन्ह पाहिजे नव्हतं, या ठिकाणी गुणिलेचं चिन्ह पाहिजे नव्हतं, त्यामुळे बी उत्तर हे चुकलं. सी उत्तरमध्ये दोन्ही चिन्ह अगदी बरोबर आलेले आहेत, परंतु डी उत्तराकडे आपण पाहिलं तर या ठिकाणी बेरजेच्या ऐवजी गुणिलेचं चिन्ह आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, बेरजेच्या ऐवजी कशाचं चिन्ह आलं, गुणिले, त्यामुळे डी उत्तर हे चुकलं. आपलं बरोबर उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो सी. आणि पाचव्या प्रश्नाचं सी उत्तर सर्वांचंच खूप छान, अभिनंदन. भागवत सानप सी उत्तर, खूप छान. चला या ठिकाणी प्रश्न सहावा तुमच्यासाठी स्क्रीनवरती, प्रश्न सहावा तुमच्यासाठी स्क्रीनवरती, काळजीपूर्वक उत्तर टाका. आकृतीकडे प्रश्न आकृती आणि उत्तर आकृतीकडे काळजीपूर्वक पहा, म्हणजे तुम्हाला योग्य उत्तर समजेल. क्षितिजा खाडे हे उत्तर देते.
पहा, बी, सी आणि डी आकृतीमध्ये काही चूक आहे का पहा. या ठिकाणी आराध्या कुंभार ए, सृष्टी गंडाळ ए, यशस्वी भवर ए, सोहम मोनवे ए उत्तर, तनुष्का सार्थक विराज ए उत्तर, प्रशांत सानप ए, भागवत सानप ए, पूनम कर्डिले ए, आसावरी सानप, अश्विनी आसावरी तास करते का अश्विनी तास करते याला सांगा बरं मला. का दोघी तास करताय का एकच जण तास करते? चला, सेफ ए उत्तर, महेश सानप ए उत्तर, आदित्य अशोक सानप ए उत्तर, अश्विनी तास करते का आसावरी करते एकदा सांगा मला, का दोघी करताय? आदि अक्षता सानप ए उत्तर. अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ए उत्तर अगदी बरोबर आहे. बी आकृतीतील चौकोन छोटा आला आहे, त्यामुळे बी आकृती चुकीची. सी आकृतीमध्ये चौकोनात गोल आला आहे, त्यामुळे सी आकृती चुकीची. डी आकृतीमध्ये फक्त चौरस चौकोन आलेला आहे, त्यामुळे डी आकृती ही चुकीची. या ठिकाणी शिल्लक राहिले विद्यार्थी मित्रांनो ए आकृती. बरोबर उत्तर पूनम कर्डिले, खूप छान, अभिनंदन. सहाव्या प्रश्नाचं ए उत्तर अगदी बरोबर आणि ए उत्तर देणाऱ्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. चला, पूनमला समजलंय तरी पण पूनम मी ज्याप्रमाणे करतोय त्याप्रमाणेच करत चला. चला, भागवतला खूप गडबड झाली पुढच्या प्रश्नाची. भागवत ही तुझ्यासाठी आकृती स्क्रीनवरती हा, तुमच्यासाठी सर्वांसाठी भागवतसाठी सातवा प्रश्न स्क्रीनवरती. आकृत्या काळजीपूर्वक पहा, नंतरच गोल करा. या ठिकाणी पर्याय ए बी सी डी पैकी तीन आकृत्यावरती चुकीची फुल्ली मारा, एक आकृती शिल्लक राहील, तिला बरोबरची खूण द्या. चला, आराध्या कुंभार डी उत्तर, प्रशांत सानप डी उत्तर, यशस्वी भवर डी, सोहम मुनवे डी, सृष्टी गंडाळ डी उत्तर, तनुष्का खटके डी उत्तर, क्षितिजा खाडे बी उत्तर. क्षितिजा एकदा बी उत्तर बघून घे बरं तू. भागवत सानप डी, महेश सानप डी उत्तर, क्षितिजा खाडे डी उत्तर. चला, अभिनंदन, कोणाचे उत्तर चुकलेलं नाही. सेफ डी उत्तर, अक्षता सानप डी उत्तर. पहा, सातव्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर येतं विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी ए आकृतीत पाहिलं तर या ठिकाणी रेष अपेक्षित होती, ही रेष अपेक्षित नव्हती, त्यामुळे ए पर्याय चुकला. बी पर्यायामध्ये या ठिकाणी हा भाग आणि हा भाग आपल्याला कोरा अपेक्षित होता, बी उत्तरही चुकलं. सी पर्यायामध्ये पण आपल्याला रंगीत या ठिकाणची रेषा अपेक्षित नव्हत्या, त्यामुळे सी उत्तरही चुकलं. शिल्लक राहिलं विद्यार्थी मित्रांनो डी उत्तर आणि डी उत्तरातील तिन्ही आकृत्या अगदी बरोबर, त्यामुळे या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर. सातव्या प्रश्नाचं डी उत्तर सर्वांचं खूप छान बरोबर, कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही. तुमच्या सर्वांचं खूप खूप छान अभिनंदन. सगळ्या आकृत्या तिरक्या रेषा आहेत अगदी बरोबर, फक्त डी मधील रेषा अधिकचं चिन्ह आणि एक तिरकी रेषा आहे. आदित्य सानप सातव्या प्रश्नाचं डी उत्तर, अभिनंदन बेटा तुझं. चला, आठवा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती.
सृष्टीबाई आठव्या प्रश्नाला दहावं, जर आठव्या प्रश्नाला दहावंचं उत्तर टाकीत असताल तर पेपरमध्ये असाच घोळ करताल. आठव्या प्रश्नाचं उत्तर दहाव्याच्या उत्तरामध्ये गोल करून मोकळे होताल. सृष्टी मॅडम, आराध्या कुंभार बी उत्तर, प्रशांत सानप, सोहम मनवे, भागवत सानप, क्षितिजा खाडे, तनुष्का, सार्थक, विराज, यशस्वी बबर, सोहम मनवे. सोहम मनवे का डबल टाकलं? सी सी गडबडलं का? विसरला का? सेफ बी उत्तर चुकतंय का बघा एकदा. सृष्टी गांडाळ बी उत्तर, Aditya Sanap B, Asavari Sanap C, Poonam Kardile B, Akshata Sanap B, Mahesh Sanap B. चला आधी सी येणारे बदलून टाकायला लागले पण आता लक्षात आलं सी मध्ये चुकलंय आपलं. Akshata Sanap B, Mahesh Sanap B, Asavari, Ashwini B उत्तर. सॉरी सॉरी मला सॉरी म्हण, पण पेपरमध्ये सॉरी म्हणता येणार नाही. एकदा चुकून गोल केलं, सॉरी विषय संपला. सृष्टी पेपरच्या ठिकाणी सॉरीचा विषय संपला. पहा या ठिकाणी आपण बारकाईने पाहिलं तर ए आकृती आपल्याला या ठिकाणी गोल अपेक्षित होता, परंतु तो या चुकीच्या ठिकाणी आला, त्यामुळे ए आकृती चुकली. बी आकृतीकडे पाहिलं आपण तर बी आकृती आपल्याला अगदी तंतोतंत दिसती. त्रिकोण, हा त्रिकोण, हा त्रिकोण, हा त्रिकोण, गोल आणि चौकोन सहीच्या सही पुन्हा अगदी बरोबर आहे, त्यामुळे बी आकृती बरोबर आहे. तरी आपल्याला सी आकृतीकडे जायचं आहे. पहा सी आकृतीच्या ठिकाणी फक्त चौकोनाची जागा बदललेली आहे त्यामुळं आणि गोलाची जागा बदललेली आहे, त्यामुळे सी उत्तर चुकला. डी आकृतीमध्ये चौकोन आणि गोलाची जागा, चौकोनाची जागा, त्रिकोणाची जागा बदललेली आहे, त्यामुळे डी उत्तरही चुकलं. या ठिकाणी शिल्लक राहिलं विद्यार्थी मित्रांनो बी उत्तर, आणि आपलं योग्य उत्तर आहे पर्याय बी. आठव्या प्रश्नाचं बी उत्तर. सर्वांचं खूप खूप अभिनंदन, अगदी बरोबर. चला आठव्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर.
सृष्टी, तुला कोणाचीच कमेंट दिसत नाही, सगळ्याला ब्लॉक केलं काय तू? ब्लॉक केलं काय सगळ्यालाच तू? चला, प्रश्न नववा तुमच्यासाठी स्क्रीनवरती, जुळणारी आकृती शोधा. प्रश्न नववा तुमच्यासाठी स्क्रीनवरती. जाऊ दे, तुझ्या कमेंट मला दिसतात, मी तुझं वाचतोय, तुझं तू उत्तर टाकत चल. प्रशांत सानप डी उत्तर, क्षितिजा खाडे सृष्टी गंडाळ ए उत्तर, नवव्या प्रश्नाचं ए उत्तर सृष्टी. सृष्टी बारकाईने बघ एकदा. तनुष्का सार्थक विराज बारकाईने बघा एकदा. यशस्वी भोर डी उत्तर, पूनम कर्डिले डी, सेफ डी उत्तर, आराध्या कुंभार डी, आदित्य सानप डी, महेश सानप डी, तनुष्का सार्थक विराज डी उत्तर, भागवत सानप डी, सोहम मुनवे डी उत्तर, अक्षता सानप डी, सृष्टी गांधाळा उत्तर लक्षात आलंय, डी उत्तर आहे. पहा, ए उत्तर नाही होऊ शकत, त्याचं कारण आहे पहा या ठिकाणी ए उत्तर होऊ शकत नाही. पहा या ठिकाणी एकमेकाला स्पर्श झालाय, रेषा काय झाल्या, स्पर्श झाल्या, त्यामुळे ए उत्तर चुकलं. बी उत्तर मध्ये ही रेषा आपरी आहे, पहा बी उत्तर मध्ये ही रेषा आपरी आहे, त्यामुळे बी उत्तर हे चुकलं. सी आकृतीची दिशाच बदललेली आहे, दिशाच बदललेली आहे, त्यामुळे सी आकृती चुकली. आणि डी आकृती आणि प्रश्न आकृती अगदी तंतोतंत जुळत आहे, म्हणून नवव्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर, डी उत्तर अगदी बरोबर. या ठिकाणी नवव्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर. मी करते सर, मी करते, पण मीचं नाव आहे ना, आसावरी करते का अश्विनी करते? तू हिचं नाव टाकून ठेवलंय ग्रुपला. पुढचा तास सात वाजता सुरू होणार आहे, पुढचा तास सात वाजता सुरू होणार आहे, पुढचा तास सात वाजता सुरू होणार आहे. नवव्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर. चला दहावा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती.
प्रशांत सानप, यशस्वी भोवर, सोहम वनवे, तनुष्का सार्थक, विराज, भागवत सानप, आराध्या कुंभार. आराध्याने डी उत्तर दिले. आराध्या डी मध्ये बाणाची दिशा बघून घ्या एकदा. भागवत सानप, सेफ, पूनम कर्डिले, आदित्य सानप, आसावरी सानप, महेश सानप, सृष्टी गंडाळ. आसावरी सानपने डी उत्तर दिले. डी उत्तर मध्ये बाण एकदा बघून घ्या. आसावरी, आसावरी एकदा बाण बघून घे. अक्षता सानप, आसावरी सानप सी उत्तर, आराध्या कुंभार सी उत्तर. चला अभिनंदन. पहा अशी बारीक बारीक नजरेने आपला पाहावं लागतं तेव्हा आपला तंतोतंत आकृतीपर्यंत जाता येतं. पहा या ठिकाणी पर्याय ए मध्ये पाहिलं तर आपला गोल आणि टिंब याप्रमाणे पाहिजे नव्हता, तो आलेला नाही. पर्याय बी मध्ये जर आपण बारकाईने पाहिलं तर या ठिकाणी आलेला त्रिकोण अगदी छोटा आहे. पहा त्रिकोण अगदी छोटा आहे, त्यामुळे बी पर्याय गेला. सी पर्याय आपला अगदी तंतोतंत दिसत आहे, तरी पण आपल्याला डी उत्तराकडे जायचंय. डी उत्तरामध्ये या ठिकाणी बाण आलेला आहे, या ठिकाणी गोल आलेला आहे. गोलाच्या ठिकाणी बाण, बाणाच्या ठिकाणी गोल, त्यामुळे डी उत्तरही गेला. आपलं योग्य उत्तर आलं विद्यार्थी मित्रांनो सी. आणि दहाव्या प्रश्नाचं सी उत्तर अगदी बरोबर, तंतोतंत जुळणारी आकृती सी आकृती. चला या ठिकाणी अगदी बरोबर उत्तर आले तुमचे. पुढची तासिका सात वाजता सुरू होईल, त्याची लिंक मी तुम्हाला व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती पाठवत आहे. चला या ठिकाणी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा, यूट्यूब चॅनलला जॉईन करा. विद्यार्थी मित्रांनो व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा, यूट्यूब चॅनलला जॉईन करा, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. सर्व सराव टेस्ट लिंक पी डी एफ सोडवण्यासाठी. Thank you so much. चला जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू सात वाजता पुढच्या तासिकेमध्ये. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra. See you next period. पुढच्या तासिकाची लिंक तुम्हाला व्हॉट्सअपच्या ग्रुपवर, टेलिग्रामच्या ग्रुपवर भेटून जाईल. तोपर्यंत मोबाईलला चार्जिंग करून ठेवा, मोबाईलला आराम करून द्या चाळीस मिनिटं, त्याला जरा शांत बसू द्या. नेट बंद करून चार्जिंगला लावा, नेट बंद ठेवून चार्जिंगला लावा आणि अगदी सात वाजता लाईव्ह तासिकेला जॉईन व्हा. सर्वांच्या सृष्टी थोडा वेळ आराम करून दे मोबाईलला, एक तास चाळीस मिनिटं आराम करू दे. सात वाजता तासिकेला जॉईन व्हा. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra. सर्वांनी मोबाईल चार्जिंग ठेवा.